ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ श्री ज्ञानेश्वरी, अध्याय 15वा. आता हृदये आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. ऐक्य भावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुमंगळी, भरूनिया पुष्पांजुळी अर्घ्युदेवो. अनन्योदके धुवट वासना जे तन्निष्ठ, ते लागलेसे अबोट चंदनाचे. प्रेमाचे निभांगारे निर्व्याळुनी नुपुरे, लेवू सुकुमारे पदे तिये. घणावली आवडी अव्यभिचारे चोखडी, तिये घालू जोडी आंघोळिया. आनंदामोद बहुळ सात्विकाचे मुकुळ, ते उमटले अष्टदळ ठेवू वरी. तेथे अहं हा धूप जाळू, सोहम तेजे ओवाळू, साम्य रसे पोटाळू निरंतर. माझी तनु आणि प्राण या दोन्ही पाठवा लेवू श्रीचरण, करू मो भोग मोक्ष लिंबलोण पाया तया. या गुरुचरण सेवा हो पात्र तया देवा, जे सकळार्थ मेळावा पाटू बांधे. ब्रह्मीचे विसवणेवरी उन्मेख लाहे उजरी, जे वाचे ते ये करी सुधा सिंधू. पूर्ण चंद्राची या कोडी वक्तृत्वा धापे कुरोंडी, तैसी आणि गोडी अक्षरांते. सूर्ये अधिष्ठिली प्राची जगा राणी वदे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. नाद ब्रह्म खुजे कैवल्य ही तैसे न सजे, ऐसा बोलू देखिजे जेणे दैवे. श्रवण सुखाच्या मांडवी विश्वभोगी माधवी, तैसी सासिन्नली बरवी वाचावल्ली. ठावो न पवता जयाचा मनेसी मुरळली वाचा, तो देवो होय शब्दाचा चमत्कारू. जे ज्ञानासी न चोजवे ध्यानासी जे नागवे, ते अगोचर फावे गोठी माझी. एवढे एक सौभग वळघे वाचेचे अंग, श्री गुरुपाद पद्म पराग लाहे जे का.